नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि पशुपालक मित्रांनो, तर हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि lalya khurkut हा आजार सगळीकडे बघायला मिळतोय. तर या आजाराची लक्षणे आणि या आजारावर गावठी उपाय काय करता येतील हे आपण या व्हिडिओतून आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, lalya khurkut आजाराची लक्षणे म्हणजे नेमकं काय, तर व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल. गायच्या तोंडाला फेस येतो, लाळ गळते, त्यानंतर तोंडामध्ये जखमा तयार होतात, जिभेवर देखील जखमा दिसत असेल आप तुम्हाला. तर जी जिभेवरती जखमा आणि जिभेवरती काटे देखील येतात, त्यामुळे गायचा चारा खाणं एकदम बंद होऊन जातं. चारा म्हणजे खायचा असूनसुद्धा खाता येत नाही असे प्रकार. तर अशा प्रकारचे जर लक्षणे दिसले त्यानंतर गायींच्या खुरामध्ये देखील जखमा तयार होतात. खुरामध्ये जखमा तयार झाल्यानंतर ते कंटिन्यू असा पाय उचलून धरतात किंवा त्यांना चालता येत नाही आणि पायाला सूज देखील येते. त्यानंतर अशा प्रकारचे जर लक्षणं आपल्या गाईला आढळत असतील तर अशा प्रकारच्या जखमांवर किंवा पायावर सूज आली असेल तर मेडिकलमध्ये टॉपिक्युअर म्हणून एक स्प्रे मिळतो, तर तो स्प्रे दिवसातून तीन ते चार वेळा पायांवर त्या जखमींवर मार मारायचा आहे. त्यानंतर तोंडामध्ये देखील ओरल टॉपिक्युअर म्हणून स्प्रे मिळतो, तर तो स्प्रे तीन ते चार वेळा दिवसभरात मारायचा आहे किंवा दोनदा दिवसभरात तोंडातला. नंतर डॉक्टरांकडून लवकरात लवकर उपचार करून घ्यायचे, इंजेक्शन वगैरे मारून घ्यायचे. तर पायावर सूज किंवा तोंडात जखम होणे आणि लाळ गळणे, फेस येणे तोंडाला, अशा प्रकारचे लक्षणं आपण बघितली. यासाठी बाजारात मासे जे मिळतात, खाण्यासाठी जे मासे मिळतात, माशांचं मांस जे वेस्टेज असतं ते वेस्टेज आणून ते पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते ते पाण्याचं पाण्यातून ते परत काढून घ्यायचे आणि त्या पाण्यात गायींचे तोंड बुडवायचे आणि पायावर देखील ते पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. तर अशा प्रकारे ही गावठी विलाज आहे. त्यातच अजून सुकलेले मासे देखील बाजारामध्ये मिळतात छोटे छोटे, ते आणायचे, त्याची भुकटी तयार करून घ्यायची. ती भुकटी देखील आपण डी पीच्या माध्यमातून देणार आहोत, तर ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर त्यासाठी जिभेवर काटे जर येत असतील तर लोणच्याचा खार असतो, तो खार चोळायचा आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, गाय पूर्णपणे चारा खाण्याचा प्रयत्न करते, परंतु चारा त्या गायीला खाता येत नाही आहे, कारण जिभेवर काटे देखील आहे आणि जखम झालेली आहे जिभेवर, त्यामुळे चारा तिला खाता येत नाही आहे. तर यासाठी आपण लोणच्याचा खार किंवा त्या गाईचं ताजं शेण जे आहे ते शेण चोळलं तरी चालेल. शेण जर चोळलं तर एका दिवसात जवळपास काटे जिभेवरचे नाहीसे होतात, म्हणजे जीभ क्लिअर होऊन जाते आणि गाईला खाया खायलासुद्धा जास्त अडचण येत नाही. त्यानंतर आपण पुढे एक लिक्विड घेणार आहोत, वायटम एच असे पाच लिटरची कॅन येते. त्यामध्ये रोज दहा एम एल गाईंना द्यायचं आहे ते आणि शेळ्यांना देखील चालतं आहे. तर हे लिक्विड आणि तुम्हाला अगोदर बोललो होतो माशांची, सुकलेल्या माशांची आपण भुकटी तयार करून घ्यायची आहे आणि ती केलेली भुकटी ती गाईंच्या ढेपीमध्ये टाकून आणि हे औषधसुद्धा लिक्विड जे आहे वायटम एच ते सुद्धा ढेपीमध्ये दहा एम एल प्रत्येक गाईला द्यायचं आहे टाकून. हे गावठी उपाय आपण घरच्या घरी क केले पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, म्हणजे या आजारावरती लवकरात लवकर उपचार केले जातील.